धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर उच्च न्यायालयात मुंबईच्या मार्फत नक्कीच होणार असल्याचे भारत अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष व धाडशी नेते हेमंत पाटील आज म्हणाले. कुणी कितीही उड्या मारा, धनगर समाज जमवून भाषणे ठोका, पण आरक्षण आम्हीच मिळवून देणार. आमच्यातील काही नेते प्रसिद्धीस हपापून काहीही बरळत असतात, पण खरोखरच आरक्षण मिळावे म्हणून मनापासून काही नेते भांडत नाहीत, हीच खंत मला आहे, असे मत पाटील यांनी व्यक्त केले.
आपल्या महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आम्ही हायकोर्टामध्ये गेलेलो आहे. येत्या काही दिवसामध्ये म्हणजेच लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर ह्या धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणार आहे आणि ती अंमलबजावणी आपल्या उच्च न्यायालय मुंबई यांच्या मार्फत होणार आहे. आज आम्ही तिघेजण ह्या महाराष्ट्रातील जे आहोत ते आम्ही हायकोर्टामध्ये गेलेलो आहे. मार्चमध्ये याचा निकाल लागणार आहे. आम्ही हायकोर्टाला एकच विनंती केली आहे की धनगड आणि धनगर एकच आहे. धनगड ही जात नसून यामध्ये काही राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी धनगड जात नवीनच निर्माण केलेली आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये कुठेही धनगड जात नाहीये, धनगरच आहे. त्यामुळे आम्ही हायकोर्टाला विनंती केलेली आहे, धनगड आणि धनगर एकच आहे. त्यामुळे आम्हाला आदिवासीमध्ये एस टीमध्ये जातीचे दाखले मिळावेत, त्यावरती येत्या काही दिवसामध्ये निकाल लागणार आहे आणि आमचा आपला सर्व महाराष्ट्रातील धनगर बांधवांचा विजय होणार आहे.